जालन्यातील धनगर उपोषणकर्ते Deepak Borhade यांच्या आमरण उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून अर्थात ST या प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यामध्ये Deepak Borhade आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर आज उपोषणाच्या 14व्या दिवशी महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन ते आपली पुढची भूमिका जाहीर करणार आहेत. परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि धाराशिवमधील आमदार कैलास पाटील या तिघांनी धनगर उपोषणकर्ते Deepak Borhade यांची भेट घेतली आणि बोराडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवला.
जालन्यातील धनगर उपोषणकर्ते Deepak Borhade यांच्या आमरण उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. मागील 13 दिवसांपासून ते या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपल्यासोबत उपोषण करते आहेत Deepak Borhade. दादा, काय सांगणार, आज उपोषणात 14वा दिवस आहे. काल तुमचं शिष्टमंडळ गेलं होतं मंत्रिमंडळासोबत चर्चा करण्यासाठी, काही चर्चा झाली का? सकारात्मक चर्चा किंवा तोडगा निघालाय का?
काल शिष्टमंडळ गेलो होतं, पण चर्चा मी असं मानतो की सकारात्मक झाली नाही, तोडगा निघाला नाही. कारण फडणवीस साहेब म्हणाले की याचा अभ्यास करावा लागेल, त्या कोर्टाचा असं तसं भानगडी. फडणवीस साहेब 2014ला तुमचा अभ्यास पूर्ण झाला होता. पण कालची बैठक निष्फळ ठरल्यामुळं उद्याचा रास्ता रोको या महाराष्ट्रातला ऐतिहासिक होईल, चक्काजाम ऐतिहासिक होईल.
मग एकाच ठिकाणी होणार आहे का राज्यभरात सगळीकडे होईल?
राज्यभरात, कारण आता पर्याय नाही. आम्ही आतापर्यंत संयमाची, शांततेची भाषा बोलतोय. मी शेतकरी कुटुंबातला, एका सामान्य गरीब कुटुंबातला, गावखेड्यामध्ये राहतो, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणतो. या पूर परिस्थितीनं सगळे हैराण आहेत आणि त्यात पुन्हा आम्ही रास्ता रोको करायचा, चक्काजाम करायचा, परत लोकांना हैराण करायचं, हे कुठंतरी नाही झालं पाहिजे असं मला वाटत होतं. पण सरकार, मला असं वाटतं आता आमच्याही आंदोलनाचं जे एक एक हत्यार आहे ते येणाऱ्या काळात आम्हाला दाखवावं लागेल.
गौरव साळी, Pudhari News, Jalna.